देशामध्ये या ठिकाणी या एस टी सी लाईव्हचं कौतुक केलं जात आहे. असे एस टी सी लाईव्हचे प्रोप्रायटर Rohan चोरगे आणि Ranjit चोरगे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. नाना गती घ्या नाना.
बघा सेकंदात काय झालं, वातावरणात किती बदल झाला. बैलगाडी मालक सहकार्य करा. सुटला सदतीस सुटला या मैदानातला आणि सदतीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पळतात. पाच गाड्यात या ठिकाणी रणसंग्राम चालवला. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ, कोण्या एरिया गैऱ्याचा खेळ, अतिशय सुंदर अशी लढत. कोण होतंय शेवटच्या क्षणाला सेमीला पात्र? चला.
शंभू डायगर वाघगावचा अतिशय सुंदर अशी लढत झाली गट क्रमांक सदतीस मध्ये. गट क्रमांक तीन मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली होती. घरचा साज पाहिला त्या वडवाडीकरांचा, त्याबद्दल समालोचन त्याला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सदतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळली गाडी भैरवनाथ प्रसन्न रुद्रा ग्रुप शिवरे सायगाव या गाडीचा एक नंबर आला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा ग्रुप गिरवी, गिरवीकरांचा तेजा पाला आणि डावीला रुद्रा ग्रुप शिवरे रायगाव.